मंत्री असताना सांगोला, माण, खटाव, जत, विटा या भागासाठी पाण्याच्या संदर्भात अनेक चर्चा केल्या होत्या. काय सांगताल, इथला आता पाणी प्रश्न प्रत्यक्षात सोडवायला सुरुवात झाली, उन्हाळ्यात सुद्धा आता पाणी यायला लागलंय, त्याबद्दल काय सांगताल?
मला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसच्या काळात मी मिनिस्टर होतो त्यावेळेस गव्हर्नर राव साहेब होते. मग हे वैज्ञानिक विकास महामंडळ आहे ते मराठवाडा विदर्भाच्या लोकांच्या विकासासाठी असल्यामुळं पश्चिम महाराष्ट्राला निधी मिळत नव्हता. मग मी स्वतः गव्हर्नर साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं, ज्या तालुक्यातून मी येतोय तिथं माझाही जन्म मेंढरा मागच झालेला आहे, अतिशय भयान अवस्था आहे. आणि साहेब तो क्लॉज थोडा कट करून आमच्या दुष्काळी भागाला पाणी मिळावं होतं, कारण त्याला बॉन्ड होतं की विदर्भ मराठवाड्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रात एक्सेस झालेलं पैसा द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही. त्यावेळेस राव साहेबांनी देखील, राव म्हणून गव्हर्नर होते तेलंगणाचे, मी मिनिस्टर असताना त्यांनी ती बाजू माझी मांडली आणि मी ते बजेटरी तरतूद दिली. म्हणजे नुसता माण तालुकाच दिला नाही तर पश्चिम महाराष्ट्राचे दुष्काळी तालुके आहेत, सांगलीतला जत असेल, आटपाडी असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, मग खटाव मान असेल, या साऱ्या तालुक्यांच्यासाठी त्यांनी ती क्लोज केलं. म्हणजे त्या राज्यपाल साहेबांनी. नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती केली, त्यांनी होकार अतिशय पॉझिटिव्ह दिला. सुधीर भाऊ मुनगंटीवारना भेटलो, ते म्हणले मी बजेट द्यायला तयार आहे. आणि गिरीश महाजन स्वतः उद्घाटनाला काही ठिकाणी आले. त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे डेडलॉक जो होता, पाण्याला पैसेच मिळत नव्हतं, तो राज्यपालांनी तो उठवला. त्याबद्दल मी राज्यपाल गव्हर्नर साहेबांचं अभिनंदन करतो. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि सुधीर भाऊ फायनान्स मिनिस्टर आणि गिरीश महाजन जलसंपदा मंत्री होते. पण माझी भूमिका त्यांनी मांडली, ऐकली आणि त्यामुळं डेडलॉक तुटल्यामुळं पाण्याचा मार्ग मोकळा झाला. आज आता कोण सत्तेत जे आल्यानंतर प्रत्येकाचं कामच असतं पाणी देणं, आणि आम्ही 100 वर्ष पाणी मागत होतो, ते आता कुठतरी आमचा तिथं खालीचा वाटा आहे, पण मला ती सवय नाही की माझं डिजिटल लावायला असल्या मला दिल्लीवर राज्य करण्याच्या दृष्टीने आम्हाला जायचं आहे. आज नाही उद्या जे सत्य केलेलं आहे ते लोकांना समजतं.